काँग्रेसलाही वाटते, मात्र
काँग्रेसला वाटत नाही,
जागा वाटपाचा हा जो
काँग्रेसला वाटत नाही. म्हणून
पण ह्याचा फायदा जर भाजपला झाला आणि भाजपची जर सत्ता परत आली,
काँग्रेसनी काही उमेदवार जे उभे केलेले आहेत त्याच्यापैकी 30% सनातन संघटनेशी संबंधित आहेत अशी परिस्थिती आहे
सिंधुदुर्ग, रत्नागिरी.
सगळीकडचीच.
मग
इव्हन अशोक चव्हाण, इन्क्लुडिंग अशोक चव्हाण सुद्धा.
सर जर भाजपची सत्ता जर आली यामध्ये जर पुन्हा एकदा, तर याला कोण जबाबदार असेल?
यादवी ह्या देशामध्ये आहे एवढं लक्षात घ्या. कोणीही RSSचं ऐकणार नाही आणि कोणीही इथल्या मिलिटरीला आणि पोलीसला घाबरणार नाही. जे काही मी पाहतोय आणि बघतोय आणि चर्चा ऐकतोय याच्यामध्ये अप इन आर्म्स फक्त एवढीच माझी भीती आहे की भारताचा सिरिया होऊ नये, एवढीच फक्त माझी भीती आहे.
पृथ्वीराज चव्हाणांनी काल एका शोमध्ये परत एकदा म्हणलेलं आहे की भाजप पुरस्कृत आहे महाविकास आघाडी. काँग्रेसच का सारखं असं म्हणताय, म्हणजे त्यांना काय कारण काय म्हणजे?
त्यांच्या असणाऱ्या पायाखालची सगळी वाळू घसरलेली आहे. त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये इंदिरा गांधी, सोनिया गांधींना वाचवायचं आहे. त्यांना असणारा लोक विचारतात आहेत की ठीक आहे, वंचित बहुजन आघाडीबरोबर झाली नाही, पण देशामध्ये तुमची युती इतरांबरोबर का झाली नाही? लालू प्रसाद यादवनी सरळ सांगितलं, 9 असेल तर घ्या, नाही तर गेट आउट. किंवा मुकाट्याने 9 त्यांनी घेतल्या. आणि त्याच्यामुळे असणारं जे आहे, सोनिया गांधीवरती इन्क्वायरी चाललेली आहे, राहुल गांधीवरती इन्क्वायरी चाललेली आहे, रॉबर्ट वढेरावरती इन्क्वायरी चाललेली आहे, अनेक त्यांच्या पक्षाच्या नेत्यांवरती इन्क्वायरी चाललेली आहे. त्याच्यामुळे हे ब्लॅकमेल होतात आहेत, फक्त कबूल करत नाहीत की आम्ही ब्लॅकमेल होतो.
सर.